अनंत टी दे रिफ्रेश हमी.
महाराष्ट्रात आता हिंदुत्वाचं सरकार आहे. जो कायदा अन्य धर्मियांना लागतो तोच कायदा हिंदू धर्माला लागतो. कायद्याच्या चौकटीत सर्व कामे हेच आम्हाला अपेक्षित आहेत. अफजल खान वधाचा पोस्टर तुम्ही लावू नका, यातून भावना दुखावतील असं स्थानिक प्रशासनाकडून सांगण्यात आलं. परंतु ज्या देशात 85% हिंदू राहतात, आमच्या नसानसात छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराष्ट्रात आम्ही अफजल खानच्या वधाचा पोस्टर लावायचं नाहीत, मग पाकिस्तानमध्ये लावायचे का, असा प्रश्न बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी उपस्थित केलाय. सोमवारी पुणे जिल्ह्यातील सासवड इथं ते बोलत होते.
ज्या महाराष्ट्र आणि देशामध्ये आमच्या नसानसामध्ये छत्रपती शिवराय बसतात, आमचा प्रत्येक श्वासावर अधिकार संभाजीराजेंचा आहे, मग त्या महाराष्ट्रामध्ये, त्या देशामध्ये आम्ही अफजल खानाचा वधाचा पोस्टर लावणार नाही, मग काय पाकिस्तानमध्ये लावणार का? आणि मला एक फक्त एक कुठलाही कायदा, तसा मी पण थोडा कायद्याचा अभ्यासक आहे, एवढा केसेस अंगावर घेतल्यानंतर कायद्याचा अभ्यास करायलाच लागतो, पर्याय नसतो. आणि मोठ्यातले मोठे वकील आज आहेत ज्यांचे आपण सत्कार केलेला आहे, त्यांनी मला सांगावं की एक असा कायदा कोणीही शोधून काढावा, एक असा कायद्याचा अभ्यास मला करून सांगावा, दाखवावा, जिथे असं लिहिलेलं आहे की बाबा अफजल खानाचा वधाचा पोस्टर तुम्ही लावू शकत नाही, कायदा मला दाखवा, तो कायदा असा असेल तर मी पोस्टर काढायला लावतो, साधा विषय. पण अगर कायदा नसेल, कुठलाही कायदा मोडत नसेल, तर मग आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये इथे चौका चौकामध्ये नाही, घराघरावर अफजल खानाच्या वधाचे पोस्टर लागतील आणि कोणी काही करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही, कारण का कायदाच नाही तसा. मग कायदा नेमकं मोडतो कोण आहे? चार दोन टकल्यांची अगर भावना दुखवत असतील तर त्याची काय आम्ही कदर करणार नाही. जाऊन दे त्यांच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये दाढी कुरवळणारे खूप आहेत तिकडे, आहेत तिकडे, पण इथं लाड नाही. कारण आम्ही कोणाचा काय कुठलाही कायदा मोडत नाही. मोडत असेल तर वकील साहेबांनी, कुठे गेला आपले वकील, सांगा आहे का हो कायदा असा कुठला? नाही.
इथेच विचारा नाही, पोलिसांनी जरा नोंद घ्यावी, डायरी बिरी काढून साहेब दाखवा, लिहा बाबा असं असं आहे. यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्ववादी सरकार असताना कोणीही कुठलाही अफजल खानाचा वधाचा बॅनर पोस्टर लावला आणि कोणालाही त्रास दिला तर त्याच्यानंतर फोन कोणाकोणाचे येतील याची फक्त काळजी घ्या आणि मगच पुढचं पाऊल उचला. एवढंच सांग, एवढंच सांग. मला उगाच नाही कायदा बेकायदेशीर गोष्टी आणि उगाचचे लाड लांबून चालेल इथे चालणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.